नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी आता आहे येवला लासलगाव मतदारसंघामध्ये व या ठिकाणचं पंचकृषीमधील प्रसिद्ध गाव देवगाव रुई व देवगाव गावामध्ये मी सध्या आहे व या ठिकाणी भरपूर मोठं बागायती क्षेत्र आहे, द्राक्ष बागायतदार आहे, सोयाबीन उत्पादक आहे, मका उत्पादक आहे. एकंदरीत आपण त्यांच्याबरोबर या ठिकाणचा जो मतदारसंघाचा कोल व सर्वांगीण आपण त्यांच्याबरोबर विकासाबद्दल चर्चा घेणार आहे. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला जर सबस्क्राईब जर केलेलं नसेल, एका गरीब शेतकऱ्याचा हा चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम देवगाव मधील गावातील सर्व नागरिकांचे मी खूप खूप स्वागत करतो. अ, या ठिकाणी विधानसभेचे शरद पवार गट, अ, राष्ट्र- राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीतर्फे माणिकरावजी शिंदे यांची उमेदवारी असून राष्ट्रवादी गट, अजितदादा गट, भाजपा युतीतर्फे या ठिकाणी माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांचा हा मतदारसंघ आहे. अ, काका नमस्कार, आपलं काय नाव?
दत्तात्रय कारभार जाधव.
काय वाटतं या ठिकाणी तुमच्या परिसरामध्ये सध्याची परिस्थिती कुणाची जास्त अनुकूल आहे, माणिकरावजी शिंदे की छगनरावजी भुजबळ साहेब?
माणिकराव शिंदे.
अ, दादा नमस्कार, आपलं काय नाव?
शिवाजी रामचंद्र बोत्रे.
कोणाची परिस्थिती अनुकूल आहे जास्त?
माणिकराव शिंदे.
अ, दादा नमस्कार, आपलं नाव काय?
प्रदीप पाटील.
इथं नेमकी परिस्थिती वरचढ कुणाची?
माणिकराव शिंदे.
अ, दादा नमस्कार, आपलं काय नाव?
मी भागवत बोत्रे. या ठिकाणी yeola lasalgaon मतदारसंघामध्ये परिस्थिती जर म्हणाल आज तर खऱ्या अर्थानं शेतकरी जो ग्रासलेला आहे,
अ, बाबा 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 हा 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 नाही नाही नाही, थोडक्यात घ्यायचं आपला, मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे थोडक्यात.
तुम्हाला सविस्तर सविस्तर मुलाखत देतो का?
इथं माणिकराव शिंदे की छगनरावजी भुजबळ साहेब?
अर्थात माणिकराव शिंदे.
अच्छा, अ, तुम्हाला मला काही प्रश्न करायचे आहे. सर्वात महत्वाचा दे- अ, गोष्ट म्हणजे आपला देश म्हणजे कृषी प्रधान देश, पंच्याहत्तर ऐंशी टक्के लोक शेती करता, परंतु आपण जय जवान जय किसान म्हणतो, परंतु काँग्रेसचं सरकार असेल किंवा भाजपचं सरकार असेल यांच्या राजकीय दुकानदाऱ्या चालल्या पाहिजे, यासाठी शेतकऱ्याला मारणी घातलं जात आहे का? कारण की काँग्रेसवाल्यांनी आणि भाजपवाल्यांनी जे निर्यात आणि आयातीचं जे धोरण आहे काय मग शेतकऱ्याच्या बाबतीत दुटप्पीपणा आहे यांचा. जसा कांद्यावाल्यांनी लोकसभेमध्ये धडा शिकवला तर सरकार रकानेवाला आलं, आजवर कांदेवाल्यांची जे पोझिशन आहे काही अंशा चांगले, परंतु सोयाबीनवाल्यांचे खूप आले. आता शेतकऱ्याच्या शेपटावर जे पाय देईल त्यांना लोकसभेसारखा धडा शिकवला पाहिजे का?
साहेब, तसं जर बघितलं तर हा yeola lasalgaon vidhansabha मत- मतदारसंघामधील देवगाव हे गटाचं गाव आहे. द्राक्ष शेती, कांदा उत्पादक शेतकरी, सोयाबीन शेतकरी आणि अनेक असे विविध प्रयोग करणारे इथले तरुण शेतकरी आहे. परंतु तुम्ही परिस्थिती बघा की दोन हजार नऊ मध्ये या ठिकाणी भुजबळ साहेब या ठिकाणी आले होते आणि त्यांनी या लोकांकडे कौल मागितला.
थोडक्यात थोड- थोडक्यात बोलायचं आपल्याला सगळ्यांना.
परंतु आजही परिस्थिती बघतो की या मतदारसंघामध्ये सोयाबीनचे आज काय भाव आहे?
तीच परिस्थिती कापसाची कशी आहे, त्याप्रमाणे अनेक असे पिके आहे. आजही द्राक्षाची काय परिस्थिती आहे. विधानसभेमध्ये वीस वर्ष या ठिकाणी काम करत असतात.
मला एक सांगा, सोया सोयाबीनचं एकरी ऍव्हरेज किती निघतं?
सोयाबीनचं काय दहा दहा आठ दहा पोते ॲव्हरेज निघतं साहेब.
तुमच्या भागात काय सोयाबीन किती क्विंटल निघतं?
आठ क्विंटल नऊ क्विंटल.
तुमच्या भागात तुमच्या भागात किती निघतं सोयाबीन?
आठ नऊ सोयाबीन आठ नऊ क्विंटल.
किती निघतं सोयाबीन?
आठ नऊ क्विंटल.
किती सोयाबीन? खर्च किती आहे?
खर्च अहो मस्त एकरी अं, वीस पंचवीस हजार
तुमच्या का आठ निघतं? तुमचं खूप बागायती क्षेत्र, पण मी स्वतः चार पाच क्विंटल निघालेलं आहे. खर्च किती आज? तीस आणि चाळीस हजार खर्च आहे आणि वीस आणि पंचवीस हजार होता.
खर्च आहे हा. अहो
मग मला सांगा, शेतकऱ्याची परिस्थिती जर बघितली तर वीज मिळत नाही. आज परिस्थिती आपण म्हणतो विकास झाला, वीज भेटते का तुम्हाला?
नाही नाही, काहीच नाही भेटत.
पाणी तुम्हाला आहे, पण महाराष्ट्रात पाण्याची परिस्थिती काय?
अहो का- परिस्थिती लय अवघड आहे पाणी.
शेतीला पिकाला भाव भेटतो का?
नाही भेटत.
आणि शेतकऱ्या पोराला मुली भेटते का?
अहो नाही ना, डायरेक्ट नाही म्हणते ते. अहो आणि शेतकरी जो म्हणजे छोट्याशा कंपनी टाकल्या तर त्यांना मुली द्या त्यांना.
याला सर
शेतकऱ्याच्या वीस वीस एकर पन्नास एकरला काहीच नाही म्हणतात तुम्हाला.
मग याला सरकार काही जबाबदार नाही का?
हो, पाहिजेच बुवा, पण क- कोणी अं, त्याचा रिस्कच घेत नाही.
मग भाजप मोदी सरकार, देवेंद्र फडणवीस चांगलं का शरद पवार काँग्रेस सरकार, काय वाटतं तुम्हाला?
अहो आता शरद पवार चांगला आहे ना. मग आता त्यांनी पहिल्यापासून वी- वीस वर्ष वीस वर्षाच्या आत अं, त्यांनी चांगलंच केलं.
एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, मी शेतकऱ्याच्या बाजूचा आहे.
वीस वर्ष
काँग्रेस आणि भाजप सारखंच आहे, परंतु यांना यांची जागा दाखवली पाहिजे. जो शेतकऱ्याच्या शेपटावर पाय देईल, जसा कांद्यावाल्यांनी धडा शिकवला, आता सोयाबीनवाल्या शेतकऱ्यांनी सगळ्यांना एक होऊन यांना पलटी दिली पाहिजे. काय वाटतं आपल्याला?
हो, शंभर टक्के.
आता जात पात सोडून सगळ्या शेतकऱ्यांनी एक झालं पाहिजे.
शेतकऱ्यासाठी काही को- कोणीच कमी नाही हो, असा विषय.
रात्री पाण्याच्या बाऱ्यावर जावं लागतं का?
मग भाऊ दोन वाजता काय आणि एक वाजता काय आणि कधी बी जावं लागत.
अच्छा, थंडी गाठ.
आणि लाईट बी व्यवस्थित नाही सोड. अहो, खूप थंडी, पण काय करणार आहे त्याला नवीन.
वाघ, सा- सर्प, बिबटे सारखे चालू राहत्या. तसंच म- आ, म, रात्रीचं पाणी भरायचं. अशी परिस्थिती शेतकऱ्यावर वाईट परिस्थिती आहे.
मग भाजप चांगलं का काँग्रेस चांगलं?
काँग्रेस चांगलं.
अच्छा, त्यांनी पण कार्यक्रम त्यांनी पण हे केलं का त्यांना पण पलटी द्यायची, यांना पण पलटी द्यायची?
नाही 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 बा- आज काँग्रेसच पाहिजे चांगलं.
नाही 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 त्यांनी नाटक केलं का त्यांना पण पलटी द्या.
काँग्रेस. नाटकं केलं तर त्यांना पलटी जाता येईल नंतर.
बरोबर आहे की नाही?
हो, मग शेतकऱ्याचा जो कैवारी तो शेतकरी आज त्या- त्याच्याच मागे लागणार आहे. तो
भुजबळ साहेबांचं इथं नेतृत्व आहे, काय वाटतं आपल्याला?
भुजबळ साहेब काही नाही, काही नाही.
मला एक सांगा, भुजबळ साहेब हे ओबीसी चे नेते आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी डायरेक्ट विरोध केला. ते म्हटले आमदाराला गावबंदी, खासदाराला भाव गावबंदी, सातबारा काय तुमच्या बापाच्या नावावर केला काय रे, हे ते बोलले.
हो, बोलले ना ते.
आता सतरा जाती ओबीसी मध्ये घातल्या त्यावेळेस ते काहीच नाही बोलले.
नाही नाही, तेव्हा गप्प बसले ते, तेव्हा गप्प बसले.
आदिवासी आरक्षणाबद्दल ते काहीच बोलत नाही
नाही नाही, त्यांना फक्त मराठ्यांचं मतदान लागत फक्त, बाकीचं आरक्षण नकोय त्यांना.
आणि धनगर आरक्षणाबद्दल काही नाही बोलत ते.
नाही नाही नाही, ते तोंड ब- मुख गळून बसले आता.
मग फक्त आरक्षण म्हणजे फक्त राजकारण.
फक्त राजकारण करायचं, बाकी दुसरं काय नाही.
मला एक सांगा, या ठिकाणी अं, सरकारने काही आश्वासन दिलंय का सगळ्यांना घरकुल देऊ, वीस वर्षात सरकारने कोणा कोणाला घर दिले? जरा वर हात करा जरा. तुम्हाला दिले?
घरकुल फक्त दिले ते फक्त श्रीमंतांच्या घरात गेलेले, जे सरकारच्या किंवा आमदाराच्या जवळचे किंवा सत्तेतल्या लोकांच्या जवळचे त्यांनाच ते घरकुल गेलेले आहेत.
तुम्हाला घरकुल भेटलं?
नाही भेटले. आणि महाराष्ट्राचे मंत्री अजून त्यांनी काहीच विकास केलेला नाही. इकडे गावात काहीच कामं झाली नाही. केंद्रावर गेलेले भारतीय समजा.
ते तर फडणवीस म्हणतात दोन वर्षात आम्ही महासत्ता करतोय.
काहीच केलेलं नाही फडणवीसनी पण अजून.
मग गाजर कोणी कोणी दाखवलं?
सर्वांनीच दाखवले. आता आपण बघूया पलटी देऊन काय भेटतंय आपल्याला.
बरोबर. मला एक सांगा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जसा धडा शिकवला, मी काँग्रेसच्या बाजूचा नाही, भाजपच्या बाजूचा नाही, पण शेतकऱ्याच्या बाजूचा आहे. काँग्रेसवाल्यांना पण पलटी द्या, भाजपवाल्यांना पण, पण यांनी आता लोकसभेला पलटी दिली तर कांद्याचे भाव कसे चांगले.
चांगले भेटले.
आता सोयाबीनचे क्षेत्र किती आहे? आपला जर विचार केला तर बागायती क्षेत्र महाराष्ट्रात काही प्रमाणात असेल, पण आपला मेन व्यवसाय म्हणजे सोयाबीनचं क्षेत्र भरपूर आहे. सोयाबीनचे किती हाल आहे आज?
सोयाबीनचे भरपूर आले. आज लाडकी बहिणीला पैसे देऊन यांनी काय केलं?
मग पलटी द्यायची का?
तेलाचे रेट वाढवले, बाकी इतर याचे रेट वाढवले. मग लाडक्या बहिणीला पैसे का दिले तुम्ही? आपल्याच खिशातले आपल्याला जीएसटी जीएसटी लावली बीजेपीने. काय केलं मग या एवढे एवढे सत्तेत येऊन?
बरोबर बरोबर, तेलाचे भाव वाढले. काय वाटतं, घरकुल भेटलं?
घरकुल नाही भेटलं.
घरकुल भेटलं ते तर म्हणते वीस वर्ष वर्ष दिले नाही, पण आता आम्ही घरकुल सगळ्यांना देणार आहे.
नाही भेटलं.
मग गाजर दाखवणार का?
गाजरात दाखवलंय सगळ्या निवडून मागं पण.
काय वाटतं?
गाजराचे काय गाजराचे.
उत्तर महाराष्ट्रातील जे अकरा खासदार आलेले हे फक्त कांद्यामुळे आलेले.
हा.
जे खासदार आज निवडून आलेले त्यांनी देखील कामं जर केले नाही तर हा काटेरी मुकुट आहे. पुढच्या पंचवार्षिकला सुद्धा यांना यांची जागा दाखवल्या जाईल. असे फक्त खासदार हे अकरा उत्तर महाराष्ट्रात जे निवडून आले हे फक्त कांद्याच्या जीवावरती निवडून आलेले, याची सुद्धा त्या खासदारांनी लक्षात राहू द्या. कुठल्याही पक्षाचं नव्हतं, फक्त शेतकरी हितासाठी हे खासदार निवडून दिलेले, पक्ष किंवा कोणत्याही पक्षाच्या याच्यामुळे निवडून दिलेले नाही, याची त्या खासदारांनी सुद्धा दक्षता ठेवावी. आणि yeola lasalgaon मतदारसंघात छगन भुजबळ यांना खूप अशा मताधिक्याने लोक पाडणार, याच्यात काही शंका नाही.
मला एक सांगा, जसं शेतकऱ्यांनी एक होऊन लोकसभेत दणका दाखवला तर त्यांची हिंमत नाही झाली कांद्यामध्ये काही करण्याची, फक्त आता भाव स्थिर आहे. परंतु आता बऱ्याच शेतकऱ्यांनी एक होऊन या शेतकऱ्याच्या शब्दावर यांनी पाय दिला, परत काँग्रेसवाल्यांनी भाजपवाल्यांची शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय घ्यायची दानत नाही झाली पाहिजे. आयात निर्यातीच्या धोरणाबद्दल यांना जागा दाखवली पाहिजे का?
आयात निर्यातीच्या धोरणाबद्दल खऱ्या अर्थानं सरकार कुठल्या सात डिसेंबर रोजी जी निर्यात बंदी झाली त्याच्या अगोदर कांदा हा पस्तीस ते चाळीस रुपये विकणार होता. त्या सात डिसेंबरच्या रात्री त्यांनी अचानक निर्यात बंदी केली आणि तो दुसऱ्या दिवशी तो कांदा हजार बाराशे रुपये विकू लागला. एका ट्रॅक्टर मागे तीस क्विंटलच्या ट्रॅक्टर मागे शेतकऱ्याचे साठ हजार रुपये तुटले. याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही. आज आज फक्त विकासावर करा, विकासावरती मतदान करा असं या ठिकाणी इथल्या मतदारसंघाचे भुजबळ साहेब येतात आणि सांगतात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही, विकास कुठं हरवलेला आम्हालाही कळलेला नाही. आणि भुजबळ साहेबांनी जे मराठा आरक्षणाच्या बाबतीत जे वक्तव्य केलं, खालच्या पातळीत समाजाशी जे बोलले, समाजापेक्षा कोणी मोठा नाही, त्यामुळे आज भुजबळ साहेबांना आम्हाला पाडायचं म्हणजे पाडायचं आणि भुजबळ साहेब yeola lasalgaon विधानसभा मतदारसंघात पडणार म्हणजे पडणारच.
काय वाटतं?
भुजबळ साहेबांचा यावेळेस त्यांना पराभव शंभर टक्के आहे. त्याचं कारण असं का भुजबळ साहेबांचं वय सत्याहत्तर वर्ष, त्यांनी एक ज्येष्ठ नेते महाराष्ट्राचे आणि त्यांनी शरदराव पवार साहेबांचं ना ज्यांचं वय त्रे त्र्याऐंशी वर्ष आहे, सत्याहत्तर वर्षाचे माणसं जर त्र्याऐंशी वर्षांना जर तुम्ही जर धोका देत असाल म्हणजे या बाकीच्या महाराष्ट्राच्या जनतेने हे शिकायचं का? तर तुम्ही इतके व- वयो वयस्कर आणि तुम्ही जर पवार साहेबांना तुम्ही धोका देता तर त्या पवार साहेबांनी तुम्हाला एक नव जीवनदान दिलं हा, आणि भुजबळ साहेबांनी काम केलं ठीक आहे, त्याबद्दल काही माझं दुमत नाहीये, परंतु माणिकराव शिंदेना चान्स द्या ना, ते काम करू शकतील ना. दुसरी गोष्ट साहेब कसं आहे माहितीये का, आम्ही बी ओबीसी आहे, ओबीसी आहे, साहेबांनी सुहास कांदे साहेब आहे ओबीसी आहे, त्यांच्या विरोधात त्यांचं पुतना उभी केला.
मग हे लोकांना कळायला पाहिजे ना.
मग
सुहास अण्णा कांद्याची जर परिस्थिती बघितली एकंदरीत त्या मतदारसंघाचा मी अभ्यास केला, त्या ठिकाणी दुरंगी लढत असते. सुहास अण्णा कांद्याची लोकप्रियता वास्तविक ते पहिले आमदार आहे, खूप लोकप्रिय आमदार आहे, अगदी मराठा समाजाच्या त्यांना सुद्धा खूप सपोर्ट आहे त्यांच्या कामामुळे. परंतु गणेश धात्रक तिथं उभे राहिलेले, मनमाडचं ते मतदान अधिक घेणार आहे, म्हणजे विजयाचंच ते मतदान त्यांचं खेचणार आहे. व त्या ठिकाणी समीर भुजबळांना तिथं उभं करण्यात आले, बोरसे डॉक्टर तिथं हे घेणार आहे, म्हणजे सुहास अण्णा कांद्याचं गणित तिथं बिघडण्याची दाट शक्यता आहे. मग भुजबळ साहेबांना कळत नाही का ते?
अहो ते जर ओबीसीचे नेते म्हणताय ना, मग ओबीसी जर जर तिथं दोन दोन आहे तर आता तिसरा ओबीसी उभं करायचं काही काम नाही तिथं. काय तुम्ही जर कधी ओबीसीचे नेते तर मग तुम्ही ओबीसी ओबीसीचाच तुम्ही खच्चीकरण करता का काय, हा त्यांना एक सवाल आहे. यावेळेस साहेब माणिकराव शिंदेना चान्स दिला पाहिजे, ते आमदार होणार आहे आणि भुजबळ साहेबांनी कृपया करून त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात निघून जावा ही त्यांना विनंती आहे.
मला एक सांगा, आता जातपात सोडली पाहिजे आणि शेतकरी म्हणून एक झालं पाहिजे. सोयाबीन शेतकऱ्याचे खरोखर खूप हाल आहे म्हणून मी वारंवार बोलतोय. कांद्यावाल्यांनी जसा धडा शिकवला, सोयाबीनवाल्यांनी आता एक झालं पाहिजे जातपात सोडून, कारण की हे पाच वर्ष लढणार आहे. यांना जसं कांद्यावाल्यांचे चांगले दिवस आले तसे सोयाबीनवाल्यांनी दाखवून दिलं पाहिजे.
अहो साहेब तुम्हाला एक सांगू का, आता तुम्ही जातीपातीचं बोलले, इथं आम्ही देवगावमध्ये मी मुस्लिम समाजाचा आहे, हे मराठा बांधव आमचं माझं वय अख्खं वय पन्नास वर्ष इथं झालं, आमचं काही नाही कुठं काय. आणि ह्या वेळेस आम्ही असं ठरवलेलं आहे साहेब, आम्ही जरांगे पाटलांनी आम्हाला सांगितलेलं आहे का मुस्लिम समाज, मराठा समाज, आद- आदिवासी समाज, बौद्ध समाज सगळे आपण एक आहे. आणि इथून पुढं जे बाकीचे जे राज्यकर्ते जे शेतकऱ्यांना अडचणी करतात, जातीपातीचं राजकारण करतात, यांना एक पर्यंत घालून द्या, सगळं व्यवस्थित होईल.
हा दादा दोन मिनिटं या ना, एक एकाने पुढे या पटकन. या, तुम्ही या, तुम्ही या. काय नाव तुमचं? तुमचं काय नाव?
रघु बोध.
काय मग अं, काँग्रेस सरकार चांगलं, देवेंद्र फडणवीस सरकार चांगलं की मग शरद पवार सरकार?
शरद पवार सरकार चांगलं.
काय वाटतं आपल्याला?
शरद पवार.
काका या ना पुढे. हा, इकडे कोण? हा, काय नाव तुमचं?
अं, काँग्रेस सरकार चांगलं का भाजप, म्हणजे देवेंद्र फडणवीस अं, मोदी सरकार चांगलं का शरद पवार सरकार?
शरद पवारचं सरकार चांगलं, कारण की या देशामध्ये एकमेव असा माणूस आहे तर त्यांनी पुन्हा भारताचं आणि शेतकऱ्याचं कर्ज माफ करणारा फक्त एकच नेता आहे.
नाही, नाही, नाही. कर्जमाफीच्या बाबतीत दोन्हींनी पण गाजर दाखवलेले. कर्जमुक्ती कुणाला झाली नाही. शरद पवारांच्या काळात सुद्धा पाच एकराची मर्यादा होती, यांच्या काळात सुद्धा दोन हजार बारा दीड लाखाची मर्यादा होती. जे दहा एकराचे आठ एकराचे शेतकरी कोरडू त्यांना आजपर्यंत कर्जमुक्ती झालेली नाहीये. कर्जमुक्तीच्या बाबतीत सगळ्यांनी गाजरच दाखवलेले.
हो, राहिला भाव सोयाबीनचा विषय राहिला, सोयाबीनला भाव नाही, आसमानी संकट राहतंय, आवरेज नाही, त्याच्यात असे भाव कमी.
ठीक आहे दादा, दोन मिनिटं या ना. एक एक या. काय नाव आपलं?
संतोष घाडगे.
काय वाटतं तुम्हाला नेमकं अं, इथं छगन भुजबळ साहेब का माणिकराव शिंदे?
माणिकराव शिंदे. माणिकराव शिंदे.
का हो नेमकं?
हा भुजबळ साहेब जे बोलताय बुवा मराठा आरक्षण वगैरे आणि त्यातले त्यात विकास बोलताय, तर आज आमच्या देवगाव ते भरोस फाटा जायला देवगाव ते देवगाव ते भरोस फाटा जायला अं, तुम्ही जाऊन बघा, जर फोर व्हीलर गाडी अं, एक पाच मिनिटात जी गाडी जाते ती गाडी जायला आम्हाला अर्धा तास लागतोय. आणि देवगावला यायला कुठल्या बाजूने एकही रस्ता उपलब्ध नाहीये. तो एक अं, तर आम्हाला विकास असा रस्त्याच्या बाबतीत अं, सर्वसामान्य माणसाला काही घेणं देणं नसतं राजकारणाशी, पण वि- रस जे शेतकऱ्यांचा जो माल जातो मार्केट कमिटीला, तो मार्केट कमिटीला माल जाण्या जा येण्यासाठी त्यांना जे वाहतूक असते त्या गाड्या वगैरे जायला खूप वेळ लागतो, त्यामुळे शेतकऱ्यांचा लॉस होतो आणि येण्या जाण्याची खूप त्रास, दळणवळणाचा खूप त्रास होतो.
अं, काका नमस्कार, पुढे या ना थोडं. काय नाव काका आपलं?
शिवाजी काळे.
अच्छे दिन कोण आणू शकतं, भाजप का काँग्रेस?
काँग्रेस.
अच्छा, एक हा?
पलटी व्हायला पाहिजे या वेळेस, पलटी व्हायला पाहिजे एवढंच नाही.
अच्छा, ते नडले का परत त्यांना पण पलटी?
हो, मग होणारच ना.
असं केलंच पाहिजे ना.
हो हो, आता यांना पलटी दिली पाहिजे असं.
आता शेतकऱ्यांनी एक झालं पाहिजे. अं, काका या ना पुढे. दादा दादा एक एक या. काय नाव तुमचं?
योगेश जाधव.
अच्छे दिन कोण आणू शकतं, भाजप का काँग्रेस, शरद पवार का मोदी सरकार?
शरद पवार.
का?
कारण अं, आज अशी परिस्थिती झाली का जे आपलं पैसा खाल्लेला आहे हे लोक फक्त आहे ना काय करतात, स्वतःचा पैसे दाखवण्यासाठी अं, पक्ष बदलून राहिले.
दादा या.
आणि भुजबळचा विषय असा आहे का भुजबळला जाती जातीवादी जातीवादीमध्ये ना इतकं बेकार काम केलंय का मराठ्यांना टार्गेट, या लोकांना टार्गेट करून त्याला आज जात दाखवायची आपल्याला, बाकी दुसरं काय.
अच्छा अं, काका मला एक सांगा, पाच वर्ष शेतकऱ्याच्या बाबतीत यांना काही सिरियसपणा नाही, फक्त याचा पक्ष फोड त्याचा पक्ष फोड, बस याचे पाच वर्ष याच्यातच गेले. काय वाटत?
याच्यातच गेले ना, याच्यात काही फरकच नाही, काहीच उपयोग नाही. आणि जाती जातीचं राजकारण केलं, आम्ही सगळे एक येणार राहतो तिथं, त्यांनी हा त्यांनी रिकाम जाती पातीचं काहीच घेत नाही ना.
या तालुक्यात जर कोणी जातीपातीचं राजकारणच करत नाही पण यांनी केलं.
आम्ही सगळे एका.
या ना या ना या ना.
आपला प्र- पाच वर्ष फक्त पक्ष फोडाफोडीमध्येच गेले, काय वाटतं आपल्याला?
साहेब, आता एक महत्वाचं तुम्हाला सांगतो की लोकांनी कौल दिला होता या राज्यामध्ये भाजप आणि शिवसेना युतीला, उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे आणि अं, जी भाजपची युती आहे, तर त्याच्यानंतर अनेक असे प्रयोग दोन हजार एकोणावीस नंतर सत्ते सत्तांतराचे झाले. तुम्हाला एकच सांगतो की दररोज मीडिया पुढे किरीट सोमय्या यायचे आणि ते सांगायचे की आठ आठ हजार पानाचे ते आरोपपत्र, हे जे लोक आहे अजित पवार गटाचे, आठ आठ हजार पानांचे आरोपपत्र त्यांनी त्यांच्यावर केले. मला एक सांगा का भाजपने असं या या ज्या अजित पवार गट जो घेतला ते भ्रष्टाचारी नव्हते का? त्यांच्यावर अम, खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा सांगितलं होतं की अं, यांना डायरेक्ट आपण जेलमध्ये टाकलं पाहिजे, हा भ्रष्टाचारी पक्ष आहे. आणि आता तुम्ही जनतेपुढे काय विचार करा विचार देऊ राहिले? या महाराष्ट्रामध्ये दोनच विचार चालतात. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना मानणारा हा महाराष्ट्र आहे. त्याचप्रमाणे मरा शेतकऱ्यांचं दैवत शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारांना मानणारा हा महाराष्ट्र आहे. आज जर बघितलं या ह्या म- मतदारसंघाची परिस्थिती की आताच बहिणी सांगितलं की भुजबळ भुजबळांना जर राजकारणामध्ये जर कोणी जर उभं केलं असेल ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी उभं केलं होतं. त्यांच्या विचारांशी त्यांनी प्रतारणा केली. त्यानंतर त्यांचं जे राजकीय पुनर्वसन केलं, पवार साहेबांनी त्यांना घेतलं, त्यांनी जे नाही ते उद्योग केले. एकच मिनिटात सांगतो साहेब. आणि त्यांनी उद्योग केले, उद्योग केल्यामुळे त्यांना जेलवारी करावी लागली. देवेंद्र फडणवीस, ऐका ना, देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्टेटमेंट आहे की भुजबळ काय कोणतं आंदोलन करताना किंवा काही एखादा स्वातंत्र्य सैनिक म्हणून काही काम करताना जेलमध्ये नाही गेले, तर भ्रष्टाचारामुळेच गेले होते. तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी गद्दारी असेल, या महाराष्ट्राचा जो विचार आहे ते शरदचंद्र पवार साहेब असेल यांच्या विचारांशी जी गद्दारी असेल ही भुजबळांनी केलेली आहे आणि त्याचं प्रायश्चित्त आता त्यांना या अठ्याहत्तर वयामध्ये भोगावं लागणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे साहेब, भुजबळ साहेब एकाच प्रत्येक अं, भाषणामध्ये सांगता की मी अठरा पगड जातींचं नेतृत्व करतो, तेली असेल, साळी असेल, तांबोळी असेल, कोळी असेल. एकाच मिनिट साहेब, एकाच मिनिट माझं ऐका तुम्ही.
सतरा.
हा, धनगर असेल, वंजारी असेल, मी एवढ्या ओबीसी समाजाचं नेतृत्व करतो. बघा, आता सुहास कांदेंचा विषय सा- या ठिकाणी सांगितला गेला की सुहास कांदे हे वंजारी समाजाचे होते, जगन्नाथ धात्रक यांचे चिरंजीव गणेश भाऊ धात्रक हे वंजारी समाजाचे होते. भुजबळांना स्वतःच्या मुलाला अजित गटाचा पक्षाचा राजीनामा देऊन त्या ठिकाणी समजतो. आता गेल्या एक महिन्यापूर्वी ही जी घाईघाईनं अं, विधानसभा लागणार होती त्याच्या दोनच दिवस अगोदर या ठिकाणी सर्व लोक मीडिया पुढे जात आहे, हे सगळे लोक जाणकार आहे. ते चांगला ओबीसी असेल, धनगर असेल, माळी असेल, सुतार असेल, हे सगळे लोक आज टीव्ही पुढे, चॅनल पुढे, लोक सोशल मीडियाला आज म्हणजे लोक ऑब्झर्वेशन करतात. राज्यपाल नियुक्त आमदारांचा विषय होता साहेब.
असा एकही तेली, तांबोळी, साळी, कोळी, मुस्लिम, धनगर, वंजारी भुजबळ साहेबांना असा एकही माणूस दिसला नाही का की त्यांनी पंकज भुजबळला तिथं आमदार केलं?
आलं आलं.
मला एक सांगा, पंकज भुजबळ हे विचारवंत होते का? ते साहित्यिक होते का? ते एखादे शास्त्रज्ञ होते का? कलाकार होते का? असा मतदारसंघामध्ये एकही असा गोरगरीब माणूस नव्हता की भुजबळांना त्या ठिकाणी जात नाही आठवली का? आजपर्यंत मतदारसंघामध्ये भुजबळांचं जे कार्यालय आहे बघा तुम्ही, येवल्याचं बघा, नाशिकचं बघा, नांदगावचं बघा, जेमतेम विंचूरचं बघा, एकही पण ओबीसी समाजाचा माणूस तिथं आहे का त्यांचा? एकही पण ओबीसी समाजाचा माणूस आहे का साहेब तिथं? तिथं सगळे त्यांचे त्यांचे जे बगल बच्चे आहे, त्यांचे जे ठेकेदार आहे, त्यांचे जे बगल बच्चे आहेत, जे ठेकेदार आहे, ते ठेकेदारच त्या ठिकाणी.
दादा, दोन मिनिटं.
अहो साहेब, मला मी माझ्या गावामध्ये, देवगाव हे गटाचं गाव आहे, तर या गावामध्ये भुजबळ साहेब तुम्ही म्हणता आम्ही विकास केला. अहो, माझ्या गावात पाणी पुरवठा योजना बंद करण्याचं पाप तुम्ही केलं. माझ्या गावातले जे मंजूर केलेले एक दलित सरपंच आहे माझ्या गावामध्ये, ते रस्ते जे असतील, विकास कामं असतील, प्रत्येक ठिकाणी भुजबळ कार्यालयामधून खीळ घालण्याचं काम या ठिकाणी होत आहे. विकासाचं जे स्वप्न आहे ते अत्यंत भकास आहे. त्यांना फक्त त्यांचे ठेकेदार, त्यांना फक्त त्यांच्यावाले बगल बच्चे, त्यांच्यावाले चाटेपणा करणारे लोक त्यांना लागतात. सर्वसामान्य मतदाराशी त्यांना काही देणं घेणं नाही. म्हणून यावेळेस या पंचवार्षिक निवडणुकीला एकच तुम्हाला सांगतो, शेतकरी असतील, गोरगरीब असेल, कष्टकरी असेल, दलित असेल, मुस्लिम समाज असेल, आदिवासी समाज असेल, ओबीसी समाज असेल, यांनी सगळ्यांनी ठरवलेले की यावेळेस पलटी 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 होणार आणि भुजबळ माझगावला परत जाणार.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अं, दादा नमस्कार, आपलं काय नाव?
मिलिंद शिंदे.
काय वाटतं नेमकं माणिकरावजी शिंदे की भुजबळ साहेब?
माणिकराव शिंदे.
अं, मला एक सांगा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता सध्या सतरा जाती मध्यंतरी ओबीसी मध्ये घातल्या, त्यावेळेस भुजबळ साहेब काहीच नाही बोलले. मग मराठ्यांचं हिंदुत्व म्हणून काहीच नाही का? मराठ्यांमध्येच विरो- विरोध का?
शंभर टक्के जातीवाद करतात भुजबळ साहेब. भुजबळ साहेब स्वतःला विकास पुरुष समजतात. भुजबळ साहेबांना येवल्यात येऊन वीस वर्ष झाली. वीस वर्षात आता आमच्या गावचं सांगतो, वीस वर्षापूर्वी आमच्या गावात त्यांनी आमच्या गावात वीस वर्षापूर्वी ते आमच्या गावात आले, पण आमच्या गावात येऊन त्यांनी वीस वर्षात काहीच विकास केला नाही. आमच्या गावात तलाठी कार्यालय वीस वर्षाच्या आधी, आमच्या गावात एम एस सी बीचा बोर्ड वीस वर्षाच्या आधी, आमच्या गावात एम ई बीची संस्था आहे ती वीस वर्षाच्या आधी, आमच्या गावात अ, ग्रामपंचायतीचे जे सर्व सरकारी कार्यालय हे सर्व वीस वर्षाच्या आधी. ते वीस वर्षानंतर आल्यानंतर त्यांनी एक पण नवीन काही आणलं नाही आमच्या गावात. ते म्हणते मी वि- विकास केला, विकास केला, काय विकास केला त्यांनी? ते वीस वर्षात आल्यानंतर त्यांनी काय आणलं गावाला नवीन? काहीच आणलं नाही त्यांनी. आणि ते स्वतःला विकास पुरुष समजतात. गावाला जोडायला एक म्हणजे गावाला एक रस्ता पण जोडला नाही त्यांनी. ते स्वतःला विकास पुरुष समजतात.
दादा या ना. काय नाव आपलं?
किशोर बोत्रे.
काय करतात?
शेती करतो.
मला एक सांगा, पेट्रोलचे भाव गगनाला भिडलेले आहे, कीटकनाशक दीडशेची आता हजार दीड हजाराला झालेली आहे, एवढा बदल झालेला आहे, पण शेतकऱ्याचे कापसाचे भाव आहे तेच आहे, सोयाबीनचे भाव वाढत नाही. काय वाटतं, जादू काय नेमकी सरकारकडे? दुधाचे भाव वाढत नाही.
दुधाचे भाव वाढत नाही. आमचं अं, तुम्हाला एक सांगायचं साहेब, भुजबळ साहेब एवढे मोठे नेते, शेजारी मतदारसंघात गणेश निंबाळकर सारखा साधारण मनुष्य कांद्याचे भाव पडले तेव्हा रस्त्यावर दहा वर्षापासून झगडतोय, भांडतोय त्या कांद्याच्या प्रश्नाने. भुजबळ साहेबांचं एवढं वजन होतं तर एक आंदोलन दाखवा दहा वर्षात आम्हाला. तर कांद्याकरता ते झटले भाव, द्राक्षाच्या भावाकरता सोयाबीन चार हजार रुपये विकली, तर त्याच्याकरता त्यांनी आवाज उठवला का? शेतकऱ्याचा एकही प्रश्न त्यांनी मांडला नाही. आणि आमचं देवगाव वाकद सर्व सर्व समाजाचे लोक राहतात, देवगाव वाकद पर्यंत चार किलोमीटर एकही रस्ता दोन हजार चार मध्ये झाला, त्याच्यानंतर वीस वर्षात एकही त्याच्या एक पाटी सुद्धा मुरुम टाकलेला नाही साहेब. आणि सगळ्यात महत्वाचं जातीयवाद पेरला या पाच वर्षात भुजबळ साहेबांनी खूप मोठं पाप केलंय.
काहीच आणलं नाही. साधी आमच्या गावात नॅशनल बँक सुद्धा नाही. दोन पाच संस्था आहे. त्यांना येऊन वीस वर्ष झाले, त्यांना येऊन वीस वर्ष झाले. वीस वर्षात सरकारी एक कार्यालय आलं नाही इथं. ते यायच्या आधीच होते सर्व वीस वर्षाच्या आधी.
गायकवाड साहेब, आता इथं तुम्हाला एक ब- शंभर टक्के तुम्हाला एक गवाही देतो मी का ह्या वेळेस माणिकराव शिंदे हे येवल्याचे आमदार होणार आहे आणि त्यांना आमदार करण्यासाठी किशोर भाऊ दराडे, नरेंद्रजी दराडे आणि कुणालजी दराडे हे किंग मेकर ठरणार आहे.
अं, तुमचा सर्वांचा तुम्ही वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो.
साहेब, या समोर ही नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. तुम्ही नगर जिल्हा बँक बघा किंवा सोलापूर जिल्हा बँक बघा, कोल्हापूर जिल्हा बँक बघा.
महत्वाचा मुद्दा आहे अगदी सहकार क्षेत्र यांनी डायरेक्ट
हा हा आणि ही जिल्हा बँक आहे ती शेतकऱ्यांची जीवनमायणी, शेतकऱ्यांची रोजीरोटी, शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणारी ही जिल्हा बँक आहे. आज जिल्हा बँक भुजबळांनी चाळीस करोड रुपये त्या ठिकाणी बुडवलेले, त्या ठिकाणी तिचे हप्ते करून घेतले. आणि तुम्ही रोजगाराचा विषय बघता, शेजारी आमच्या कोपरगाव तालुका आहे, त्या ठिकाणी आशुतोष दादा असतील, विवेक भैया कोल्हे असतील, ते नेतृत्व करतात.
खूप काम जोरात आहे त्यांचं.
तिकडे बाजूला संगमनेर तालुका आहे, तिथं बाळासाहेब थोरात नेतृत्व करतात. बाजूच्या तालुक्यांचा विषय बघा, आमच्याच बाजूला नगर जिल्हा आहे, अहो तिथं सहकारी साखर कारखाना आहे, दूध संघ आहे, जिल्हा बँक आहे. जे जे दोन रुपये जे शेतकऱ्याला येत्या, असं वीस वर्षात कोणता दिवा लावला, वीस वर्षात असं कोणत्या रोजगाराला काम दिलं, एक एक उदाहरण त्यांनी दाखवा.
त्यांना दुधाचं अनुदान भेट तिकडे भेटत नाही.
फक्त ठेकेदार हे सभागृह बांधणे, ठेकेदार पोचणे एवढंच काम भुजबळांनी केले आणि त्यामुळे सर्वसामान्य मतदार नक्की त्यांना जागा दाखवणार हे नक्की.
तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद देतो, तुम्ही वेळ दिला. तर मित्रांनो, आपण देवगाव रुई या गावामध्ये होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G seven news, Devgaon, Niphad.